आणि एकोणीसशे त्रेसष्ट आतापर्यंत हजारो मोर्चे निघाले पण संविधानाची ताकद एवढी मोठी आहे की यांना आरक्षण मिळालं नाही आणि कोणाची हिंमत झाली नाही ती द्यायची आपला समाज संकटात आहे आपलं अस्तित्व धोक्यात आहे जर तुम्ही मनोरच्या नाक्यावर उतरला त्यांनी विचारलं की मला कोंढालला जायचंय काय उतर मिळतंय आहे हमको मालूम नाही जाऊन विचारा की मला जाधव पाड्यात जायचं आहे तेव्हा उत्तर मिळतं एकत्र येण्याची गरज आहे आम्ही जेव्हा भक्ताकडे जातो कधीतरी बरं वाटाव म्हणून तेव्हा भगत सुद्धा आपल्याकडून कोंबड्याचा आणि बकऱ्याचा बली मागतो लक्षात घ्या तो कधीही वादाचा किंवा हत्तीचा बली मागत नाही त्याच कारण एकमेव आहे की तो ताकदवर आहे आणि तेवढी ताकद आपल्याला निर्माण करायची वाघासारखी हत्ती सारखी ताकद ही आपल्यामध्ये आली पाहिजे कोंबड्या बकड्यासारख्या राहून चालणार नाही लक्षात घ्या आणि म्हणून नऊ तारखेला आम्ही एकत्र येतो एकच सण असा आहे आमचा की जो जगात साजरा केला जातो आणि जगामध्ये नऊ तारीख हा एक आपल्या समाजाचा सण साजरा केला जातो असा कुठला कुठलाही सण नाही की जो जगामध्ये साजरा होतो परंतु ती अस्मिता आहे आपल्याला आपलं अस्तित्व ती टिकवायचं आहे मी सर्व या ठिकाणी बसलेल्या व्यासपीठावर सन्मान्यानं खरच मनापासून धन्यवाद दे की अशा मुद्द्यावर तुम्ही एकत्र आला खर तर आरक्षण सहज त्यांना मिळेल हे काही नाही आणि म्हणून आपण जागृत राहिले पाहिजे आपण जागृत असलो तर कोणाची हिम्मत नाही आणि म्हणून आपल्यामध्ये मध्ये वाघासारखी हत्ती सारखी ताकद आली पाहिजे ज्यांचा उल्लेख केला विशेष करून की मुंबईच्या भल्यासाठी या शहरांच्या भल्यासाठी आपला बनी दिला जातो मोठे मोठे प्रकल्प आपल्याकडून जाते त्या कोणामध्ये बंदी दिला जातो आणि त्यासाठी एकत्र येण्याची गरज आहे आपल्याला संघटित राहण्याची गरज आहे आणि म्हणून आपला जो काही निसर्गपूजक समाज आहे त्या समाजाला मी मनापासून धन्यवाद देतो कारण दोनच मिनिटं होते आणि या ठिकाणी मी थांबतो जिंदाबाद सर्व